पाच मे रोजी झालेल्या नीट अंडर ग्रॅज्युएट एक्झामचा निकाल जो आहे तो आता लागलेला आहे. एन टी एने या संदर्भातला निकाल जाहीर केलेला आहे, पण या निकालावरती खूप सारे आक्षेप जे आहेत ते घेतले जात आहेत. नॅशनल टेस्टिंग एजन्सीने काल जाहीर केलेले आहे की ज्या उमेदवारांचे नीट अंडर ग्रॅज्युएट दोन हजार चोवीस परीक्षेमध्ये टाईम लॉसमुळे नुकसान झालेले आहे त्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले आहेत. आणि त्यांच्या या निर्णयामुळे झाले काय तर जवळपास सदुसष्ट कॅन्डिडेट्स असे आहेत की ज्यांनी ऑल इंडिया रँक एक मिळवलेला आहे. प्रत्येकाला नव्याण्णव पॉईंट नऊ नऊ सात एक दोन नऊ टक्के गुण मिळालेले आहेत. पण पेपर फुटीचा मुद्दा घ्या किंवा एकूण परीक्षेमध्ये जो काही गोंधळ झालेला आहे याचा मुद्दा उपस्थित करून उमेदवाराच्या एका गटानं सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली दिसून येते. या याचिकेमध्ये एन टी एला सुद्धा पार्टी करण्यात आलेले आहे. याचिकाकर्त्यांनी परत एकदा परीक्षा व्हावी म्हणून ही याचिका दाखल केलेली दिसून येते. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. तसेच जे काही आक्षेप विद्यार्थ्यांकडून व्यक्त करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात एन टी एची भूमिका नेमकी काय आहे, त्यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम या याचिकेमध्ये नेमके काय आरोप करण्यात आलेले आहेत ते समजून घेऊयात. याचिकेमध्ये असा आरोप करण्यात आलेला आहे की पाच मे रोजी घेण्यात आलेली नीट अंडर ग्रॅज्युएटची जी एक्झाम आहे ती गैरप्रकारांमुळे गाजलेली आहे, कारण की पेपर फुटण्याच्या खूप साऱ्या घटना घडलेल्या आहेत. It has been alleged in the plea that the NEET undergraduate test held on May five was riddled with malpractices as various instances of paper leaks came to the knowledge of the petitioners. म्हणजे ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे त्यांना खूप साऱ्या घटना अशा दिसून आल्या की ज्या ठिकाणी पेपर फुटी झालेली आहे. National Eligibility cum Entrance Test under graduate ही जी एक्झाम आहे ही एन टी एद्वारे म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे देशभरातील सरकारी आणि खाजगी संस्थांमधील M B B S, B D S आणि आयुष तसेच इतर जे संबंधित अभ्यासक्रम आहे त्यांच्या प्रवेशासाठी घेतली जाते. चौदा जून रोजी या संदर्भातला निकाल जो आहे तो जाहीर होणार होता, पण त्याच्या अगोदरच या लोकसभा निकालाच्या धामधुमीमध्ये याचे निकाल जाहीर करण्यात आलेले आहेत. या निकालानंतर असे आरोप करण्यात आलेले आहेत की जे काही पेपर फुटीच्या घटना घडलेल्या आहेत याच्यामुळे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मूलभूत अधिकाराचं, त्यातल्या त्यात मूलभूत अधिकार चौदा जो आहे याचं उल्लंघन झालेलं आहे. The alleged paper leak was violative of Article fourteen, that is right to equality, under the Constitution, as it gave an undue advantage to some candidates over others who chose to attend the examination in a fair manner असं म्हटलेलं. म्हणजे पेपर फुटेच्या घटनांमुळे ज्यांना कुणाला फायदा झालेला आहे त्यांच्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कलम चौदा नुसार त्यांनी ही याचिका दाखल केलेली दिसून येते.
जवळपास वीस लाख अडोतीस हजार इतक्या विद्यार्थ्यांनी या एक्झामसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि त्याच्यापैकी जवळपास अकरा लाख पंचेचाळीस विद्यार्थी या एक्झामसाठी क्वालिफाय झालेले होते आणि त्याच्यातील मगाशी म्हणलं तसं सदुसष्ट विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया रँक एक मिळवलेला आहे, जे की आजवरचं सगळ्यात मोठं रेकॉर्ड आहे. आता असं कसं शक्य आहे की सदुसष्ट जणांना at a time all India rank एक मिळालेला आहे? एखाद दोन असतील, तीन असतील तर ते समजू शकतो, पण सदुसष्ट जण म्हणजे जरा जास्त होतं. तर याच्यावरती जेव्हा आक्षेप घेतले गेले त्याचं स्पष्टीकरण देताना एन टी एने हे म्हणलेलं आहे की यावेळेसची एक्झाम ही तुलनेने सोपी होती, यासोबतच रजिस्ट्रेशन्स मोठ्या प्रमाणामध्ये झालेले होते आणि याच्या जोडीला यावेळेस एक्झाममध्ये असे प्रश्न खूप सारे होते की ज्यांच्यासाठी दोन उत्तर होते, म्हणजे ए बी सी डी याच्यापैकी जर का एक निवडायचा असेल तर ए आणि बी असे दोन्हीही उत्तरं होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. याच्यासोबतच काही विद्यार्थ्यांचं लॉस ऑफ एक्झामिनेशन टाईम झालेला होता, म्हणजे, अ, तिथे त्यांना थोडासा वेळ वाया गेलेला होता त्यांचा, त्याच्यामुळे त्यांना ग्रेस मार्क्ससुद्धा देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळं इतके मार्क्स मिळालेले दिसून येत आहेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना. आता या सर्व निकालाबाबत नेमके आक्षेप काय घेतले गेलेले आहेत, तर एका दुसऱ्या विद्यार्थ्याला आउट ऑफ मार्क्स मिळाले तर ते समजू शकतो, तब्बल सदुसष्ट जणांना इतके मार्क्स पडलेले आहेत, हा एक आक्षेपाचा मुद्दा आहे. दुसरा म्हणजे पहिल्या शंभर जणांची यादी एन टी ए यांच्या वेबसाईटवरती जाहीर केली जाते. आता जे काही विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये बासष्ट ते एकोणसत्तर मुलं हे हरियाणाच्या एकाच परीक्षा सेंटरमधून आहेत आणि यासोबतच त्याच्यामध्ये काही जणांचे आडनावं नाही आहेत आणि, अ, त्याच्यासोबत त्यांची आयडेंटिटी जी आहे तीही समजून येत नाहीये असा आक्षेप घेतला गेलेला आहे. अडुसष्ट आणि एकोणसत्तर रँकवरती असलेल्या मुलांना सातशे अठरा आणि सातशे एकोणीस मार्क्स आहेत. म्हणजे नीटची जर का एक्झाम बघितली आणि त्याची जर का निगेटिव्ह मार्किंगचा पॅटर्न जर का आपण बघितला तर त्याच्यामुळं हे असे मार्क्स पडणं अशक्य आहे असा आक्षेप घेतलेला आहे. यासोबतच काही मुलांना पेपर जो आहे तो सुद्धा उशिरा मिळालेला होता, मग इथे लॉस ऑफ एक्झामिनेशन टाइम हे धरून ग्रेस मार्क्स दिले गेलेले आहेत, ज्याच्यामुळं इतर विद्यार्थ्यांवरती अन्याय झाल्याचा सुद्धा आक्षेप घेतला गेलेला आहे. पेपर उशिरा मिळालेले देशभरात हजारो मुलं आहेत, याच्यापैकी दोघांना ग्रेस मार्क कसे मिळाले, किती मिळाले, एन टी एला नेमकं कसं समजलं की ह्यांना उशिरा पेपर मिळाला, सातशेच्या पुढं इतके मार्क्स असलेल्यांना वेळ पुरला नाही असं कसं म्हणता येईल, असे अनेक प्रश्न आहेत. खूप साऱ्या जणांचे रँक जे आहेत ते डेसिमलमध्ये आलेले आहेत आणि पेपरसुद्धा लीक झालेला होता असे हे आक्षेप आहेत. आता विषय कोर्टात गेलेला असल्यानं खरं काय खोटं काय हे कोर्टामध्ये स्पष्ट होईलच, पण एन टी एने सुद्धा हे जे आक्षेप घेतले गेलेले आहेत यासोबतच ट्विटरवरती खूप साऱ्या मुलांनी प्रश्न विचारलेले होते, ट्विटरवरती हॅशटॅगसुद्धा चालवला गेलेला होता, तर त्या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इतक्या साऱ्या विद्यार्थ्यांना परफेक्ट आउट ऑफ मार्क्स कसे मिळाले असं ज्यावेळेस विचारलं गेलं तर एन टी एच्या एका ऑफिशियलने सांगितलेले, there was a question that had two right answers as per the change in the N C R T book, that two of the options given were Mark correctly by N C E R T in their old and new books. Two options are declared correct from the original one answer in the NEET U G two zero two four and the mark of as many as forty-four candidates got increased to seven twenty from seven one five. म्हणजे एन सी आर टीचं जे बुक आहे त्याच्यानुसार हे सर्व घडलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जुन्या पुस्तकामध्ये वेगळं उत्तर होतं, नवीन पुस्तकामध्ये वेगळं उत्तर आहे आणि त्याच्यामुळे हे मार्क्स वाढलेले आपल्याला दिसून येत आहेत. जवळपास चव्वेचाळीस विद्यार्थ्यांचे मार्क्स याच्यामुळे सातशे पंधरावरून सातशे वीस वरती गेल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मग सोशल मीडियावरती अजून प्रश्न असा उपस्थित केला गेला की जरी हे मान्य केलं तरी सुद्धा सेकंड हायेस्ट जो विद्यार्थी असायला पाहिजे, सातशे वीस नंतर दुसरा जो हायेस्ट असला पाहिजे तो सातशे सोळा मार्काचा असला पाहिजे, जी काही त्यांची निगेटिव्ह मार्किंगची सिस्टीम आहे त्याच्यानुसार. पण इथे विद्यार्थ्यांना सातशे अठरा, सातशे एकोणीस मार्क्स मिळालेले आहेत, हे कसं काय शक्य आहे असा तो आक्षेप होता. तर नीटची जी मार्किंग एक्झामची स्कीम आहे, सिस्टीम आहे, त्याच्यानुसार प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक योग्य उत्तरासाठी चार मार्क दिले जातात आणि प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी त्याचा एक मार्क जो आहे तो वजा केला जातो. त्याच्यामुळं फुल मार्क्स जे आहेत ते सातशे वीस होतात आणि जर का निगेटिव्ह केलं तर सातशे सोळा मार्क जे आहेत ते व्हायला पाहिजे. जर का एखादा क्वेश्चन अटेम्प्ट केला नाही तर सातशे सोळा मार्क व्हायला पाहिजेत आणि जर का चुकलं तरी सुद्धा सातशे पंधरा मार्क त्या विद्यार्थ्याला मिळाले पाहिजेत. म्हणजे एक चुकलेला आहे आणि एक निगेटिव्हचा, असे पाच मार्क त्याचे जायला पाहिजेत आणि सातशे पंधरा मार्क मिळायला पाहिजेत. तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांना किती सातशे अठरा, सातशे एकोणीस मार्क मिळालेले आहेत. त्याच्यावरती एन टी एने असं म्हटलेलं आहे की हे झालेलं आहे ते ग्रेस मार्क्समुळं झालेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले आहेत आणि म्हणून हे झालेलं आहे. याच्यासोबतच कोर्टामध्ये काही केसेस ज्या आहेत त्या फाईल करण्यात आलेल्या होत्या या एकूण एक्झाम संदर्भात. आता ह्या अशा केसेस ज्या होत्या त्याच्यामुळं त्यांनी काय केलेलं आहे तर नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला कोर्टाच्या ऑर्डरनुसार, कोर्टाने जे काही त्यांना डिरेक्शन दिलेले आहेत त्याच्यानुसार वापरलेला आहे. आणि ह्याचं जे जजमेंट आहे तेही त्यांनी सांगितले, तेरा जून दोन हजार अठराचं त्या संदर्भातलं जजमेंट आहे. That judgement was implemented to address the loss of time face by the candidates of NEET U G two zero two four असं त्यांचं म्हणणं आहे. ग्रेस मार्क्स दोन हजार अठराचा या संदर्भातला निकाल होता, त्याचा आधार घेऊन या विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढवण्यात आलेले आहेत. याच्या सोबतीला यावेळेस विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं. आता नीट जी एक्झाम आहे दरवर्षी होते, यावेळेस त्याच्यामध्ये जवळपास सोळा पॉईंट आठ पाच टक्के इतके विद्यार्थी एक्स्ट्रा आलेले होते. जवळपास चोवीस लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी या एक्झामसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. मागच्या वर्षी हीच संख्या वीस लाख एकोणसाठ हजारच्या आसपास होती आणि हे रजिस्ट्रेशन जे वाढलेलं आहे त्याच्यामुळे सुद्धा निकाल जो आहे तो वाढलेला दिसून येतोय. आणि मागच्या वर्षीची तुलना करता पेपर सोपा होता, परत एकदा ते दोन दोन उत्तर आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पेपर लीक संदर्भात ज्यावेळेस विचारलं गेलं तर त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं, पेपर लीकचा मुद्दा उपस्थित केला गेलेला आहे, विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स मिळालेले आहेत असा मुद्दा उपस्थित केला गेलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहेत त्यांचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड त्यांनी चेक केलं तर त्यावेळेस हे लक्षात आलं, जे टॉपर आहेत या नीट एक्झाममधले, तर ह्या टॉपरनी दहावीची एक्झाम, बारावीची एक्झाम जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा हाय स्कोअर केलेला आहे, हे स्पष्टीकरण एन टी एकडून देण्यात आलेलं आहे. देशभरामध्ये पाचशे चाळीस मेडिकल कॉलेजेससाठी ऐंशी हजारहून अधिक जणांना एम बी बी एससाठी ॲडमिशन आता या एक्झाममधून मिळणार आहे. तेरा लाख सोळा हजार दोनशे अडुसष्ट क्वालिफाईड कॅन्डिडेट्स जे आहेत त्याच्यापैकी तीन लाख तेहतीस हजार नऊशे बत्तीस हे अनरिझर्व कॅटेगरीमधले आहेत, सहा लाख अठरा हजार आठशे नव्वद हे ओबीसी कॅटेगरीमधले आहेत, एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे अडोतीस हे एस सी कॅटेगरीमधले आहेत, अडुसष्ट हजार चारशे एकोणऐंशी हे एस टी कॅटेगरीमधले आहेत आणि एक लाख सोळा हजार दोनशे एकोणतीस हे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधले आहेत. याच्या सोबतीने चार हजार एकशे वीस कॅन्डिडेट जे आहेत हे दिव्यांग असल्याचं सुद्धा हे एन टी एने सांगितलेलं आपल्याला दिसून येत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे याचिकेमधले आक्षेप काय आहेत, यासोबतच एन टी एचं स्पष्टीकरण काय आहे आणि इतर पुरावे जे आहेत या सगळ्यांचा आधार घेऊन कोर्ट या एकूण विषयासंदर्भात नेमका काय निकाल देते हे आपल्याला बघावं लागेल. एक्झाम परत एकदा घ्यावी ही विद्यार्थ्यांची मागणी मान्य होते का की एन टी एचं स्पष्टीकरण मान्य होतं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडलेली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच ज्या प्रेक्षकांनी किंवा ज्या प्रेक्षकांच्या पाल्याने ही एक्झाम दिलेली असेल त्यांना या संदर्भात काही आक्षेप असतील तर त्यांनी सुद्धा खाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.